Nashik मध्ये सातपीर दर्गा रातोरात हटवला. जमावाकडून पोलिसांवर दगडफेक, अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्यानंतर परिस्थिती नियंत्रणात. Nashik च्या काठे गल्लीत परिसरातील दर्गा काढण्याचे काम मध्यरात्रीपासून सुरू करण्यात आले. मुस्लिम धर्मगुरू आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत संयुक्तपणे मध्यरात्रीच्या सुमारास कारवाईला सुरुवात झाली आहे. प्रशासनाच्या कारवाई बाबतीत चर्चा सुरू झाल्यानंतर संतप्त जमाव काठे गल्लीच्या दिशेने चालत आला. जमावाने पोलीस कर्मचारी, अधिकारी आणि पोलीस वाहनांच्या दिशेने दगडफेक सुरू केली. यात चार अधिकारी आणि सुमारे अकरा पोलीस कर्मचारी जखमी झालेत. यानंतर जमावाला पांगविण्यासाठी अश्रुधुराचा वापर करण्यात आला. काही जणांना ताब्यात घेण्यात आलंय. याविषयी अधिक माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, Nashik.
या ठिकाणी एक दर्गा आहे, सातपीर बाबा दर्गा. माननीय हायकोर्ट यांच्या निर्णयानुसार जो दर्गा आहे त्याचं हायकोर्टच्या निर्णयानुसार जे दर्ग्याचे ट्रस्टी आहेत आणि प्रतिष्ठित व्यक्ती आहेत त्यांनी स्वतःहून हे बांधकाम हायकोर्ट यांच्या आदेशानुसार काढण्याचं ठरवलं होतं. त्यानुसार रात्री सुमारे साडे अकराच्या सुमारास ते या ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याचवेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानलं नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं. त्याबद्दल त्यांना तात्काळ नियंत्रित आणण्यासाठी सौम्य बळाचा वापर करून त्यांना नियंत्रित आणण्यात आलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांती शांतता आहे. पंधरा लोकांना याच्यामध्ये ताब्यात घेण्यात आलेलं आहे. सत्तावन्न मोटरसायकल ज्या संशयिताच्या आहेत त्या देखील ताब्यात घेण्यात आलेल्या आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे. यामध्ये एकवीस पोलीस अधिकारी व अंमलदार यांना किरकोळ दगडाचा मार लागलेला आहे. सध्या परिस्थिती पूर्णपणे शांत आहे.